नमस्कार मंडळी, आज आपण घोसावळ्याचे थालीपीठ कसे करायचे पाहू. हे घोसावळे आमच्या गावाकडून आणलेले आहेत, तर त्याचे थालीपीठ कसे करायचे ते पाहू. घोसावळ्याच्या थालीपीठसाठी अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी तांदूळ पीठ घेतलं आहे, अर्धी वाटी ज्वारीचं पीठ म्हणजे जोंधळा पीठ घेतलं आहे, अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा जिरेपूड, अर्धा चमचा हळद, एक चमचा तीळ घेतले. घोसावळ्याच्या थालीपीठसाठी कोथिंबीर लागणार आहे अर्धी वाटी. एक 6 मिरच्या घेतल्यात, या तिखट आहेत त्यामुळे कमी घेतल्यात. 5-6 लसूण पाकळ्या घेतल्यात. हे मिक्सरला लावून घ्यायचं आहे. कोथिंबीर, लसूण, मिरच्या बारीक करून घ्यायचे. ही पिठं सर्व एकत्र करून घ्यायचे. धने जिरे पावडर, हळद, घोसावळ्याची साल काढून घ्यायचे. कडेचं काढून टाकायचं आहे. किसून घ्यायचं. असे सगळे साल काढून टाकायचं. पीठ सगळे मीठ मिक्स केले त्यात हे सर्व घालायचे, कारण वरचं साल काढून घेतलं होतं त्यामुळे हे सर्व घालायचं. असंच मीठ आपण चवीनुसार घालायचं आहे. मी तर अर्धा चमचा घातलेला आहे. तर ह्याच्यात पाणी न घालताच मळायचं आहे. जरूर असलं तर पाणी घालायचं आहे थोडंसं. आता हे जरा कोरडं वाटते तर थोडंसं पाणी घालायचं आहे. मिक्सरच्या मसाल्याचं एक मिरचीचं वाटण घालायचं आहे.
परत हे मळून घ्यायचं आहे. आपल्याला तिखट जेवढं लागेल तेवढंच मिरचीचं वाटण घालायचं आहे. परत मळून घ्यायचं. अशा पद्धतीनं गोळा तयार करायचा आहे. एक 10 मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे. गॅसवर तवा तापत ठेवला आहे. गॅस सुरू केला आहे. पोळपाटावर कापड ओलं करून ठेवलं आहे. रुमाल, पीठ भिजलेलं आहे, तीळ ठेवले, तेल ठेवले लावण्यासाठी. गोळा यातला छोटा करून घ्यायचा. आपल्याला जसे आवडतील तसे गोळे करायचे, आवडतील त्या पद्धतीने. याच्यावर जरा पाणी घालून घ्यायचं आहे. पाण्याचा हात लावून थोडे थोडे थापटायचे. थालीपीठ छान थापटायचे, गोल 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 गोल. जेवढे आपल्याला मोठे पाहिजेत तेवढे थालीपीठ थापायचेत. त्याच्यानंतर थोडेसे तीळ सोडायचे त्याच्यावरती. त्याच्यानंतर होल पाडायचेत. तवा तापला का बघायचा. तवा तापलेला आहे. तव्यावर थोडंसं तेल बुर सोडायचं. त्याच्यानंतर घालायचं रुमाल असाच. त्याच्यावर थालीपीठवर तेल सोडायचं थोडं. 5 मिनिटासाठी झाकून घ्यायचं आहे. इथे दुसरं थालीपीठ करायला मी घेतलेलं आहे. असा गोळा करून त्याच्यावर थापटून घ्यायचं आहे. त्याच्यावर तीळ सोडायचे, परत ते थापटून घ्यायचं, होल पाडायचे. झालं का बघू. छान भाजून घ्यायचं आहे. परत 2 मिनिटासाठी ठेवायचं, काढायचं आहे. दोन्हीकडनं चांगलं भाजलेलं आहे. आता हे सर्व करण्यासाठी मी आता काढत आहे.
2 मिनटं झालेले आहेत, दोन्हीकडनं भाजलेलं आहे. आता हे काढायचे सर्व करण्यासाठी. आपले घोसावळ्याचे थालीपीठ खूप छान झालेले आहे. तर तुम्ही हे दह्यासोबत किंवा असं लोणच्यासोबत, आंब्याचं लोणचं, हळदीचं लोणचं किंवा लिंबूचं लोणचं याच्यावर खाऊ शकता. तुम्हाला कुठल्या चटणीवर खावंसं वाटलं तर खोबऱ्याच्या चटणीवर सुद्धा खाऊ शकता. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.